नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी बिंदोडचा बादशाह मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की मथुर सध्या कुठे आहे, मथुर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल, हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर सर्वप्रथम सर्वांना आज नारली पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज मुंबईचं आगरी कोळ्यांचं हे मोठा सण आहे नारली पौर्णिमा. तर भावांनो, आज नारली पौर्णिमा उत्सवानिमित्त कल्याणमध्ये आज मथुर मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहणार आहे. थोड्या वेळात तुम्हाला त्याच्या व्हिडिओ मिळतील. आत्ताच दुपारच्या वेळेमध्ये मथुर घाटावरून मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. तर तो कशासाठी? नारली पौर्णिमा सणासाठी. कल्याणमध्ये आता उत्सव चालू आहे. थोड्या वेळात 1-2 तासामध्ये आपल्याला व्हिडिओ मिळतील मथुरच्या ते प्रमुख आकर्षण म्हणून दाखल झाल्याचं. अजून एक अपडेट, मथुर आता मैदानात कधी दिसेल? तर भावांनो, आज तर मथुर मुंबईमध्ये आलेला आहे, पण एवढं निश्चित पुन्हा मथुर घाटावर येणार आहे घाट गाजवायला. तर 12 ऑगस्टला जे मैदान आहे, 12 ऑगस्टच्या मैदानामध्ये मथुर आपल्याला 100% पलताना दिसेल. तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. पण आजचा दिवस खूप चांगला आहे मुंबईकरांसाठी. रायगड, ठाणा, कल्याण, डोंबिवली यांच्यासाठी आज नारली पौर्णिमा उत्सव आहे. नारली पौर्णिमा उत्सवानिमित्त आपला मथुर आज दाखल झालेला आहे कल्याणमध्ये, त्यामुळे खूप भारी वाटते. सर्वांना पुन्हा एकदा नारली पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि 12 ऑगस्टला मथुर सर्वांना, पूर्ण महाराष्ट्र बैलगाडा, महाराष्ट्रातील मथुर प्रेमी आहेत, बैलगाडा प्रेमी आहेत, सर्वांना 12 ऑगस्टला आपला मथुर दिसेल. तोपर्यंत धन्यवाद.